मेरे सरकार आए हैं, सजा दो घर को गुलशन सा, सजा दो घर को गुलशन सा. मेरे
भाकरीच्या टोपल्यावर पिळकं आणि जेवायला गंभीर आणि महाराज मी आम्ही दोघं. त्या बाईने ते असं पदराने ते कोंबडीचं वरून पुसलं ना, आम्हाला भाकर वाढली. मी म्हणलं भाकर आम्हाला भाकर नाही आवडत. ते म्हणले देवबाईच्या घरी खाली माया भाकरीला काय रोग झालाय काय? म्हणलं तुझ्या भाकरीला काय झालं तुलाच कळू दे बाई. एका बाईने चपात्या केल्या आणि चपात्या भाजायच्या कलथा असतो ना, कलथा इकडे काय म्हणतात त्याला, उलातनं. म्हातारी म्हणते अगं ए सुशे, अगं भाकर चपाती जळाली बाया, बुवा लोक जेवाय याच्यात, अगं कलथा कुठे? म्हणले आत्या तुम्ही तर काल कोंबड्याचा खुराडा खरडा घेतला होता. म्हणून श्री ज्ञानोबाराय एवढा बारकाव्यानं लिहितात का सुग्रणी आणि काय सुग्रणी आणि उदारे रसज्ञानी जेवणारे. म्हणून माझ्या बहिणींनो, तुमचं परिवर्तन होण्यासाठी वारकरी संप्रदायाची निर्मिती झाली. गाव कुसाबाहेरचा दलित, पददलित, अस्पृश्य आणि स्त्रिया या सन्मानित व्हाव्या, यांना जगण्याची उंची कळावी आणि पुरुषा एवढ्या त्यांना महत्त्व प्राप्त व्हावं, असं ज्या हृदयाला पहिलं वाटलं त्या हृदयाचं नाव आहे श्री ज्ञानेश्वर महाराज. तुम्ही नाही लई प्रसन्न नाही का? टाळ्या वेळा नाही वाजवते ना, जरा वाजवा जरा, मला बरं वाटतं. येड्याला बुद्धी शाण्याला सिद्धी. मला काय एवढी अकल आहे काय? पण तुमच्या अकलीमुळं मला अकल, नाही तर मी टकल. येड्याला बुद्धी शाण्याला सिद्धी, येड्याला बुद्धी शाण्याला सिद्धी,
येड्याला बुद्धी शाण्याला सिद्धी, येड्याला बुद्धी शाण्याला सिद्धी, येड्याला बुद्धी येड्याला बुद्धी शाण्याला सिद्धी, येड्याला बुद्धी शाण्याला सिद्धी.
मुक्याला वाचा येईल खरी, मुक्याला वाचा येईल खरी,
मुक्याला वाचा येईल खरी, मुक्याला वाचा येईल खरी.
येड्याला बुद्धी शाण्याला सिद्धी, येड्याला बुद्धी शाण्याला सिद्धी.
येड्याला बुद्धी शाण्याला सिद्धी, येड्याला बुद्धी शाण्याला सिद्धी.
येड्याला बुद्धी शाण्याला सिद्धी, मुक्याला वाचा येईल खरी.
त्याला वाचा येईल खरे.
अ साईनाथाचा प्रचार, साईबाबांचा प्रचार, चला करूया घरोघरी. साईबाबांचा प्रचार, चला करूया घरोघरी.
साईबाबांचा प्रचार चला करूया घरोघरी. साईबाबांचा प्रचार चला करूया घरोघरी.
तुमचं लक्ष नव्हतं म्हणून म्हणलं. बोला, साईबाबांचा प्र येड्याला बुद्धी शाण्याला सिद्धी. चोखंदळ श्रोता असला ना तर जिथे मूर्ख वक्त्यालाही शहाणपणा प्राप्त होतो त्याला कीर्तन असे म्हणतात. कळलं? सांगणारा लय शहाणा नाही लागत, ऐकणारा प्रसन्न लागतो. कसा लागतो प्रसन्न म्हणजे चेहरा कसा पाहिजे असा. आम्ही कितीही बॉम्बला एक पुढं बसलो होतो परवा, कितीही बॉम्बला विनोद केला तरी मग आणखी एक विनोद केला, लोक लय हसली. म्हणलं बाबा हसला का बघा ते असंच. आणि मग लय मोठा विनोद केला आणि लोक लय हसली. तेव्हा म्हणलं तो हसला का बघा, म्हणून हसला का बघितलं तर ते हसलं पण असं दादा बघा असं. म्हणून प्रसन्नतेचं लक्षण म्हणजे हसमुख चेहरा. का ग बायांनो, कसंही असू घरात याडा वाकडा नवरा, याडा इदरा नवरा, काय सगळ्यांना शान नवरं होतं का विचारा बरं यांना. पण कसं होतं, हसून खेळून हसून खेळून आगळ घाली ते मनाला ग, आगळ घाली ते मनाला. किलवानी तोंड ग, किलवानी तोंड ग, दिसू देईना जनाला ग, दिसू देईना जनाला, दिसू देईना जनाला, दिसू देईना जनाला, दिसू देईना जनाला ग, दिसू देईना जनाला.
सुख काही दुःख दोन्ही आली बराबरी, सुख काही दुःख दोन्ही आली बराबरी, सुख गेलं उडाउडी, सुख गेलं उडाउडी, दुःखा तुझी परवडी, दुःखा तुझी परवडी. तरी पण त्या दुःखात पण सुखा एवढा आनंद मानण्याची शक्ती जिथे शिकवली जाते त्याला काल्याचं कीर्तन असे म्हणतात. आणि हे तर खरं जगायचे. देव कोणी पाहिला? मग अशी एका बाईच्या ताटातली मी चकली खाल्ली, अशी तो डोक्यावर घेऊन चालली होती मिरवत, मी घेतली आणि खाल्ली. तिने असं पाहिलं, म्हणलं का गं? आम्ही देवाला दाखवणार होतो. म्हणलं देव कधी खातो का? देवळं तुम्ही बांधली, हा दगडाचे देव तुम्ही आणले, बसावले तुम्ही, तिजोऱ्या बोला ना, तुम्ही बोलतच नाही बाबा खरंच. तिजोऱ्या कोणी ठेवल्या? आम्ही म्हणा ना. आणि पैसे नेले त्यांनी. अस्माकं सकल कुटुंबानाम इह जन्मानि जन्म जन्मांतरेषु. हाताला हात लावा, तोंडाला नाही पाणी काढू, तोंडाला नाही कुठं, डोळ्याला पाणी लावा, दोन चार बोटे नाकात घाला. That's wrong philosophy. भगवान को कुछ नहीं चाहिए, भगवान को जो चाहिए उनको बोलते हैं प्रसन्नता. काय बोलतात त्याला? प्रसन्नता. अनुकूल आणि प्रतिकूल परिस्थितीमध्ये ज्याच्या मनाचं स्वास्थ्य बिघडत नाही त्याला म्हणतात खरा वारकरी. आणि ते शिक्षणाची शाळा म्हणजे वारकरी संप्रदायाची ही कीर्तन विद्यापीठ आहे. म्हणून मी माझ्या बहिणीनं तुम्हाला विचारलं की आज काल्याचं कीर्तन म्हणजे खूप कत लय आनंद नाही का? इथं विद्वत्ता मिरवायची नाही, पाखांड सांगायचं नाही, स्वर्ग सांगायचा नाही, वैकुंठ सांगायचं नाही, मोक्ष नको, मुक्ती नको, घट नको, पट नको, माया नको आणि ब्रह्म ते नाकातलं बोलणंच नको. माया आणि ब्रह्मान घट आणि पट, तुकोबाराय म्हणतात थोबाडे देईल तुझ्या ठेवून, कशाला ते घटनपट पाहिजे रे तुला इथं? आम्ही वेदांत सांगतो, तुझ्या घरात सांगला. तुका म्हणे तुम्ही करा घटापटा, नका जाऊ वाटा मुचिया, हय नका जाऊ वाटा मुचिया, नका जाऊ वाटा मुचिया.
नका जाऊ वाटा मुचिया, नका जाऊ वाटा मुचिया, नका जाऊ वाटा मुचिया, नका जाऊ वाटा मुचिया.
बघ बाळा, एवढंच लागतंय मला. तुका म्हणे तुम्ही करा घटापटा, तुका म्हणे तुम्ही करा घटापटा.
तुका म्हणे तुम्ही करा घटपटा, तुका म्हणे तुम्ही करा घटपटा.
ए घटापटावाले हो, तुम्ही करा घटपट. घटान पटान मायान ब्रह्मन हे एवढ्या अवघड शब्द कशाला या गरिबांना सांगता? यांना सुखाचा मार्ग सांगा. वैकुंठाला जाण्यासाठी यज्ञ करावा लागतो, त्या लात मारली यज्ञाला संतांनी. यज्ञ संस्कृतीच्या विरोधात पहिला लढा म्हणजे वारकरी संप्रदाय. योग याग विधी येणे नोहे सिद्धी, वायाची उपाधी दंभ धर्म.
दंभ
I don't like yajna, I don't like Swarga, I don't like Vaikuntha, I don't like God and the religion and the caste. I like only world and the people. माझा देव विश्वा एवढा आहे, विठ्ठल जीवीचा जिवाळा. वा, कसा आहे माझा गंभीर बाबा. काय पाहिजे ते कळलं का मजा येत. विठ्ठल जीवीचा जिवाळा, विठ्ठल जीवीचा जिवाळा,
विठ्ठल जीवीचा जीवा,
विठ्ठल कृपेचा कोवळा, विठ्ठल कृपेचा कोवळा,
विठ्ठल कृपे,
विठ्ठल प्रेमाचा पुतळा, विठ्ठल प्रेमाचा पुतळा,
विठ्ठल प्रेमाचा पुतळा, विठ्ठल प्रेमाचा पुतळा.
लावियेला चाळा विश्व विठ्ठले,
लावेला चाळा विश्व विठ्ठले,
विश्व विठ्ठले.
लावेला चाळा विश्व विठ्ठले.
विठ्ठल कुळीचे दैवत, विठ्ठल
कुळीचे दैवत,
विठ्ठल कुळीचे दैवत, विठ्ठल कुळीचे दैवत.
कुळीचे दैवत.
लावियेला चाळा विश्व विठ्ठले.
विश्व विठ्ठले.
आपला देव का इथभर आहे काय भाऊ? वारकरी हे बघा, सामान्य लोकांचे देव सामान्य असतात, मोठ्यांचा देव मोठा असतो. मोठ्याच्या घरी काजू बदाम पिस्त आहे की नाही? गरिबाच्या घरी कोरकं, कोरकं कळतात का? शिळ्या भाकरीचं तव्यावर भाजलेलं पहिलं आपल्या टायमाचं. आता यांना काय माहिती आहे नव्या पोरींना मॅगी काय खाल्लं गो मॅगी. ती मॅगी खाताना एक बाई पाहिली, मी वकलोच बाबा. हा ना, ते चमच्या तोंडानं असं लावला, खाली अर्ध आणि अर्ध तोंडात, ते आत घ्या गेली का बाहेर गळायचं, सारं गळत होतं असं, इथं लोंबलं होतं खाली. काय हो म्हटलं मॅडम काय करता? म्हटली मॅगी खाते मॅगी. एका बाईच्या पोटात पाच किलो मॅगी साठल्या होत्या, ऑपरेशन करून काढलं, नुसतं मॅगीचं बघुलं बरं. हे केमिकल आहे सगळं बरं का. साधं भाधं खा, आपली ज्वारीची भाकरी, मुगाचं वरण. म्हणून माझ्या बहिणींनो, तुका म्हणे तुम्ही करा घटापटा, का म्हणे तुम्ही करा घट्टापटा,
तुका म्हणे तुम्ही करा घटापटा, तुका म्हणे तुम्ही करा घटापटा.
ओ नका जाऊ वाट आमुचिया, नका जाऊ वाट आमुचिया,
नका जाऊ वाटा मुचिया, नका जाऊ वाटा मुचिया.
ए लग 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 नका.